ॲक्युपंक्चरचे फायदे काय आहेत आणि इतर पॅथीबरोबर आपण ॲक्युपंक्चर उपचार घेऊ शकतो का, याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Shivaji Deshmukh, acupuncture practitioner, Madhavnagar, Sangli. Acupuncture लक्षणावर उपचार करत नसून रोगाच्या मुळावर उपचार करते. ॲक्युपंक्चर इतर कोणत्याही पॅथीचे उपचार सुरू असताना ॲक्युपंक्चर उपचार केल्यास रुग्णाला त्याचा चांगला फायदा होतो आणि रुग्ण लवकर बरा होण्यास मदत मिळते. कारण ॲक्युपंक्चर हे बॉडीतील एनर्जीवर काम करते आणि ऑर्गनमधील 5 तत्वाचा बॅलन्स ठेवते. ॲक्युपंक्चर सुई ही एकदम बारीक असते, अशी एकदम बारीक असते, डोळ्यांनासुद्धा दिसत नाही अशी एवढी बारीक सुई असते ही. त्यामुळे सुई टोचताना रुग्णाला फारसा काही त्रास होत नाही आणि प्रत्येक रुग्णासाठी नवीन नवीन सुया वापरल्या जातात, त्यामुळे यामध्ये कोणताही धोका नसतो. आजार नसतानासुद्धा ॲक्युपंक्चर केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सारखे सारखे आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते, फ्रेश आणि उत्साह वाटायला लागतो. ॲक्युपंक्चर बॉडीतील एनर्जीचे ब्लॉकेजेस काढते, त्यामुळे आपल्यामधील पॉझिटिव्ह विचार वाढायला लागतात. इतर पॅथीच्या औषधाबरोबर ॲक्युपंक्चर उपचार केल्यास आपली 70% औषधे कमी होऊ शकतात. कारण आपल्याला बरेचसे आजार असतील, समजा हार्टचा आजार आहे, शुगर आहे, BP आहे किंवा आणि काय आजार असतील, ती औषधं आपल्याला सुरूच असतात. पण त्याचबरोबर आपल्याला डोकेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल किंवा पित्ताचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल, कॅल्शियमच्या गोळ्या असतील, व्हिटॅमिन डीच्या गोळ्या असतील, ही जी काय औषधं आहेत ही औषधं आपण ॲक्युपंक्चर उपचार केल्यास ही औषधं आपली कमी होऊ शकतात आणि ज्या औषधांची गरज आहे तीच औषधं फक्त आपल्याला सुरू राहतात. त्यामुळं जवळजवळ 70% औषधं आपल्याला आपली औषधं कमी होऊ शकतात. म्हणून ॲक्युपंक्चर कोणत्याही पॅथीच्या औषधाबरोबर ह्याची जोड दिल्यास रुग्णाला त्याचा चांगला फायदा होतो. हे आहेत ॲक्युपंक्चरचे फायदे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.